नमस्कार. बऱ्याच जणांचा चेहरा, स्किन ही तेलकट असते आणि हे जनुकीय आहे. काहींची स्किन ही ड्राय असते, काहींची तेलकट असते. तर तेलकट त्वचा असेल तर ही काळजी जरूर घ्या. तेलकट त्वचा का होते? जर बॉडीमध्ये हायड्रेशन नसेल, बॉडी डिहायड्रेटेड असेल तर त्वचा तेलकट जास्त दिसू लागते. म्हणून योग्य आणि पुरेशा प्रमाणात पाणी पिणं देखील आवश्यक आहे. कधीकधी जेनेटिकलीच आपली त्वचा तेलकट असते, मग अशा वेळेला आपण काय काळजी घ्यायची? अशा वेळेला चेहऱ्याला कुठलाही आपण प्रोडक्ट वापरतो तो सौम्य वापरायचा, ऑइल बेस्ड वापरायचा नाही. अगदी फेस वॉश, मॉइश्चरायझर या गोष्टी देखील वॉटर बेस्ड असल्या पाहिजे, ऑइल बेस्ड नसाव्यात. चेहऱ्याला सतत हात लावणं टाळा. चेहरा खूप जास्त स्क्रब करणं आणि खूप रगडणं हे देखील अशांनी टाळावं, कारण खूप रगडल्यामुळे चेहऱ्यावरील त्वचा ही डॅमेज होईल आणि मग ऑइल प्रोडक्शनची जी प्रक्रिया आहे ती फास्ट होऊ शकते. त्यामुळे चेहरा तुम्ही रगडू नका. आणि जर तुम्ही जॉब करत असाल किंवा चेहरा सतत ओला ठेवणं, सतत स्वच्छ ठेवणं तुम्हाला शक्य नसेल तर अशा वेळेला देखील चेहरा स्वच्छ करण्यासाठी टिश्यू पेपरचा वापर करा. डिरेक्टली त्वचेला हात लावू नका. टिश्यू पेपरने हे जे तुमचं ऑइल आलेलं आहे ते हलकं सोक करा, यामुळे देखील फायदा होईल. Thank you.